मित्रांनो तुम्ही जो आता सीन बघितला तो नाही का खूप इंस्टाग्रामला ट्रेंडमध्ये चालू आहे आणि तो जो सीन केला आपण तो आपल्या लेवलचा नव्हता, मॅक्स आर्मीच्या लेवलचा नव्हता. तर आपली मॅक्स आर्मीच्या लेवलचा जो सीन आहे तो आपण आता करणार आहे, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवणार आहे. तर आपल्या जवळ इथं सुतळी बॉम्ब बनवलेला आहे, तुम्हाला माहीत असेल आपण सुतळी बॉम्ब कसे बनवतो. तर नसेल माहिती तर आपले आधीचे जे व्हिडिओ आहे तुम्ही ते चेकआउट करू शकता. तर आपला हे सुतळी बॉम्ब बनवेल, हे 3 बॉक्सचा सुतळी बॉम्ब बनवेल, तुम्ही बघू शकता याची साईज. त्याला आपण कॅरीबॅगमध्ये पॅक केलेलं आहे आणि त्याचा फ्यूज पण लावलेला आहे. फ्यूजचा पण तुम्हाला आत्ता व्हिडिओ आला असेल जस्ट 2-3 दिवसापूर्वीचा. तर हे सुतळी बॉम्ब आहे आणि आपल्या जवळ पेट्रोल पण आहे, पण पेट्रोल जर टाकलं ना तर बघायला एक नंबर वाटणार आहे. तर चला आपण आपलं नाही का experiment करून घेऊ.
तर मित्रांनो आपण पहिल्यांदा आपला सुतळी बॉम्ब आहे ना दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये ठेवू. नंतर आपण तुम्ही विचार करत असाल आपण दुसरी कॅरी बॅग का बरं वापरली, तर आपल्याला आहे ना त्या कॅरी बॅगमध्ये पेट्रोल ओतायचे, त्यासाठी आपल्याला दुसरी कॅरी बॅग पाहिजे नाही. कॅरी बॅग लीक आहे राव, होलेला हे
दुसरी कॅरी बॅग
नाही ना. तर मित्रांनो आपली अगोदरची कॅरी बॅग लीक झाली, आपण आता नवीन कॅरी बॅग आणली. तर आता याच्यात पेट्रोल काढून घेऊ आपण. आता मित्रांनो आपल्याला ना पीठ काढून घ्यायचंय खाली. त्या पिठाच्या नंतर पिठावरती ना आपला हा सुतळी पेट्रोल आहे ना ठेवायचंय, वरून पुन्हा पीठ ठेवायचं आणि आपली जे इलेक्ट्रिक फ्यूज बनवलेली त्याची वायर फक्त बॅटरीला लावायची आणि ब्लास्ट करायचं आहे. तर मित्रांनो आपण अगोदर जो सुरुवातीला सीन घेतला होता सेम आपल्याला तीच प्रोसेस करायची आहे, फक्त आपली ना मॅक्स आर्मीच्या लेवलमध्ये ब्लास्ट करायची आपल्याला, त्यासाठी आपण जास्त पीठ ते घेणार आहे.
मित्रांनो आपला पूर्ण सेटअप तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता आपला नाही का इथं मॅक्स आर्मीच्या लेवलचा बॉम्ब तयार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण नाही का पहिल्यांदा खाली पीठ टाकलेलं आहे, त्याच्यावर आपले कॅरीबॅग ठेवली, पेट्रोल आणि सुतळी बॉम्ब आहे आणि वरतून पण त्याच्यावर आपण पीठ टाकलेलं आहे. तर असं काय आपला सेटअप झालेला आहे. आणि इथून नाही का आपण रिस्क नाही घेणार, त्यासाठी आपण नाही का वायरीचा सिस्टम केलेला आहे. तुम्ही बघू शकता आपली वायर इथून सरळ नाही का लांबपर्यंत गेलेली आहे.
तर तुम्ही बघू शकता आपली वायर लांबपर्यंत गेलेली आहे आणि तिथूनच आपण ऑपरेट करणार आहे. तर अजूनही तुम्ही आपल्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर लाईक करा.
मित्रांनो लाईट ऑफ करू आणि जो ब्लास्ट होणार आहे त्याची आनंद घेऊ. तर लाईट ऑफ. 3 2 1.
मित्रांनो तुम्ही बघितलं आपला किती मोठा ब्लास्ट झालेला आहे, मॅक्स आर्मीच्या लेवलचा ब्लास्ट झालेला आहे. तुम्हाला जर ब्लास्ट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. <laughs> लाईकच नाही करते तुम्ही, आपल्या लाईकचं बटन रिकाम आहे, सबस्क्राईबचं बटन रिकाम आहे, ते दाबून टाका ना, कोणासाठी ठेवलेलं आहे. तर मस्त मस्त व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवर भेटत राहणार आहे, भेटत होते, भेटत याच्यापेक्षा डेंजर डेंजर तुम्हाला भेटत राहणार आहे. आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तुम्हाला ते व्हिडिओ कुठून भेटणार, तर तुम्ही प्लीज सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला धमाका आवडला असेल तर धमाक्याला एक लाईक करा. तर जमीन पाहू शकता तुम्ही, जमिनीचे काय हाल झालेली आहे, एकदम जमिनीला भेगा गेलेल्या आहे, रात्र झाली त्यामुळे एवढं काही दिसणार नाही तुम्हाला. तर अजून पण जाळ चालू आहे, जाळ <laughs> तुम्ही बघू शकता इथं जाळ आहे. तर असा काय आपला व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल, सुदर्शन भाऊ पण मागे उभे, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. लाईक तर झालं, लाईक तुम्ही करणार मला माहिती आहे, आता एवढं बोललो म्हणजे लाईक करणारच तुम्ही. तर तुम्हाला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद जय भारत.